आपल्या आजूबाजू हैसर भांडी दिसतात, मोठ्या चुली दिसतात, पण मग ह्या चुली यांच्या मागे आणि ही अतिप्राचीन असत. प्राचीन आणि त्याच्यानंतर मी अतिप्राचीन बोलतोय, त्याच्या मागे हीच गोष्ट असा. ही बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघूक मिळतात. यांचं बो संबोधलं जातं की ही पांडवकालीन शिल्प असत. मंदिरातले जे खांब असत ना, त्याच्या खांबांमध्ये देखील एक वेगळेपण असा. हे वेगळेपण बघा, हयसर गणपती कोरलेले असत आणि एका बाजूक पक्षी पोपट असा कोरलेला. गाभाऱ्यात बाजूक सोबतच उभ्या असलेल्या ह्या निशाण्या आपल्याला बघूक मिळतील. खांब काठी जेका बोलला जातं आपण हयसर. सर आपल्या बाजू पालखी ठेवलेली दिसतात. हीच पालखी घेऊन आपल्या नाचताना आपले भाविक दिसतील, आपले गावकरी दिसतील. वेगळोच अनुभव माका पण येतो. चला तर मग आधी आपण मंदिर बघून घेऊ. जसं बोललं तसं घट तर सगळीकडेच बसणार, पण मग घट बसण्याच्या काही पद्धती, काही रीती रिवाज वेगवेगळे असत. आपल्या प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी असं विशेष बघूक मिळतं. स्थापित केलेली असा आणि ही अतिप्राचीन असा. हे अतिप्राचीन मी बोलतोय ना, त्याच्यात काय तथ्य असा किंवा कसं काय गोष्ट नेमकी असा ना, ती तुमका मी सांगतो. किंवा ज्या आदिशक्ती आदिमायेवरती आपलं एवढं विश्वास असा, तर त्याच आदिशक्ती आदिमायेची दर्शन घेण्यासाठी आपण हा जिल्हा असा. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, नवरात्रीचे जे सध्याचे दिवस चालू असत तर मग त्याच्यात एक आज वेगळापण असा. आज बोललो तर मग ह्या वर्षी एक वेगळापण असा, ते असत की ह्या वर्षी नवरात्रीचे अकरा माळे असत. दरवेळेस दहा माळे असतात, आज ह्या वर्षी अकरा माळे असत. बरं, हे एक वेगळं पण झालंच झालं, अद्भुत असं. पण मग सोबत आज आपण ह्या आदिशक्ती आदिमायेचं दर्शन घेण्यासाठी इलो तोरसोळे गावात. बरोबर, तोरसोळे गावातील ही जी दैवत असा ही असा श्रीदेवी भगवती. बरं, ही भगवती देवी आत्तापर्यंत आपण ऐकलं असणार, पण मग हे मंदिर ना ते अतिप्राचीन मंदिर असा आणि ह्याचे पुरावे म्हणून काही समाध्या असत आणि काही शिल्प असत. ते जर शिल्प आपण बघितलं तर मग आपल्याला समजतं की हे पुरावे असत की हे मंदिर अतिप्राचीन असा. किमान एका तीनशे वर्षाची परंपरा असा आणि तीनशे वर्षाहून जास्त त्याचं जे मुख्य गाभारो वगैरे ना तो देखील असण्याची शक्यता असा, म्हणून हे का अतिप्राचीन असं बोलतो. सुरुवातीकच आपण जसं बोललो की श्रीदेवी भगवती, तर मग श्रीदेवी भगवती ही काही जणांचा ग्रामदैवत असू शकता, काही जणांचा कुळदैवत असू शकता.
तर मित्रांनो ते देखील सांगा की तुमचं ग्रामदेवता की कुळदैवत असा. सोबतच आपण आज ज्या मंदिरात इला तर मग हे मंदिर त्याची जी पारंपरिक मांडणी आहे जी आहे ना ती जशी मी मगाशी बोललोय तशी ती पारंपरिक मांडणी आत्तापर्यंत जोपासण्याचं काम केलं असा. मंदिराचा जीर्णोद्धार तर झाला, पण मग तरी देखील जीर्णोद्धार झाल्यानंतर त्या मंदिराची पारंपरिक मांडणी ही जोपासण्याचं काम या संस्थानाकडून केलं जातं. संस्थान किंवा मंदिर जे प्रशासन असं त्यांनी केलेलं असं. आणि ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसात म्हणजे दहा दिवसात यांच्याकडून महाप्रसाद केला जाता आणि ह्या महाप्रसादात फक्त तूप भात असता. आता ह्यो साजूक तुपातलो भात हे एक प्रसाद वेगळं पण वाटला. अशा बऱ्याच गोष्टी हैसर वेगळ्या सापडल्या. आणि होपसो ह्यो जर प्रयत्न तुमच्यापर्यंत आणण्याचा होतो आणि ह्यो जर प्रयत्न आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर चला मित्रांनो, आपण इला तर मग दर्शन घेऊया. मित्रांनो, नवरात्रीचे नऊ दिवस, या नऊ दिवसात आपण ज्या गोष्टींचो आज विचार करतो किंवा ज्या आदिशक्ती आदिमायेवरती आपलं एवढं विश्वास असा, तर त्याच आदिशक्ती आदिमायेची दर्शन घेण्यासाठी आपण आज इला असा. श्रीदेवी भगवती देवस्थान तोरसोळे, बरोबर, देवगड तालुक्यातील हे मंदिर अतिप्राचीन असा आणि हे अतिप्राचीन आहे ह्या गोष्टी पुरावे म्हणून आपण मंदिराच्या आजूबाजूक काही शिलालेख असत आणि काही शिल्प असत. शिलालेख तर मग असतच, पण ही शिल्प जी आहेत ना ही बघितल्यावर समजत की ह्या मंदिराचं पुरातन किंवा प्राचीन मंदिरात समाविष्ट झालं. मंदिरात किमान दीडशे दोनशे वर्ष होऊन गेले असतील. आता हे कसं आहे ते आपण पुढे बघूया. मंदिराची एका मांडणी जर बघशाल तर मग आपल्याला समजात समोर तुळशी वृंदावन असा मोठा, बाजूक दीपस्तंभ असत, एक दीपस्तंभ छोटो असा, एक दीपस्तंभ मोठो असा. एक दीपस्तंभ जो असा तो पाच माळ्याचो असा आणि दुसरो दीपस्तंभ असा तो सहा माळ्याचो असा. चला, मंदिराच्या आजूबाजूक असणारी ही देवस्थानं म्हणजेच देवळा आणि सोबतच काही स्मारकं असत. ह्या स्मारकांचा समावेश असा याच्यात. हे अतिप्राचीन असा हे तुमच्यापर्यंत आणण्याचं एक मंदिरातले जे खांब असत ना, त्याच्या खांबांमध्ये देखील एक वेगळेपण असा. हे वेगळेपण बघा. हयसर गणपती कोरलेले असत आणि एका बाजूक पक्षी पोपट असा कोरलेलो, दुसऱ्या खांबावरती पण तसंच असा.
बरोबर चेक करा. हो, बरोबर चेक करून काढा फोटो.
हम्म.
हे इथं डिझाईन बघा.
हो काढतंय. ह्याच्यावरती डिझाईन चांगली काढलेली आहे. हा गणपती असत ना त्याच्यावर. हो काका आमका जागोजागी येऊन मार्गदर्शन करतात बघा.
आमचा आमचा फोटो काढला.
तुमचं नाव काय?
रामकृष्ण रामकृष्ण आत्माराम मोहिते, सांभाळ मोहिते.
मोहितेवाडी. हा अच्छा, मोहिते काका आमका हे मंदिरात भेटले.
आम आमचा देव देवच्या आडीवर दिसते आणि आमचा खंडोबा मोहितेवाडी आणि आणि साळुंकवाडी विठोबा.
अरे वा वा, चालेल. हो अच्छा, अरे वा, हा माहिती आहे माहिती आहे.
दिल्लीवाल्याक माहिती आहे सगळं. फोटो काढला की तुम्हाला समजत
हा आता तुमचा फोटो काढलाय मी. हां चला.
रामकृष्ण रामकृष्ण मोहिते म्हणून लावले कसं आहे.
मोहिते काका होते. एका बाजूक नरसिंह आणि एका बाजूक आकार. एकंदरीत हे सगळे जे खांब असत ना, त्या खांबांमध्ये एक वेगळेपण असा आणि सोबतच हे सगळे खांब आणि ही जी सजावट असा सभामंडपाची ती लाकडी असा. एवढी वर्ष हे शाबूत असत अजून. वेगळोच अनुभव माका पण येतो. चला तर मग आधी आपण मंदिर बघून घेऊ. सभामंडप अत्यंत प्रशस्त असा आणि हे सभामंडप भरपूर जुनं असा. याची एकंदरीत मांडणी बघितलं की मांडणी बघितल्यानंतरच आपल्याला समजत. आजची आठवी माळ, ही आठवी माळ एक हयसर आठवी माळ असं. पण मग सोबतच आपण देवीच्या दर्शनाक पण जाऊया, थंयसर पण आपल्याक बघूक मेळत. सोबतच छोटी छोटी देवस्थानं असत थंयसर.
प्रत्येक गावात आपण जेव्हा जाता तर प्रत्येक गावात आकार हे देवस्थान असतं. आकार हेच मूळ कसं असा ना ते आपल्या सगळ्यांकाच आता माहिती असा. मंदिर सजावट केलेली असा आणि ही सजावट आपल्याक खूपच छान प्रकारे बघूक मिळता. ही पारंपरिक सजावट असा. याच्यात पण गाभाऱ्यात प्रवेश करताना आपल्याक महालक्ष्मी दिसता. महालक्ष्मीचं खूपच छान असं चित्र रेखाटलेलं असा आणि हे देखील पारंपरिक असा. सोबतच उजव्या बाजू विष्णुदेवाचं असा एक छान असं चित्र रेखाटलेलं आणि हे देखील पारंपरिक असा. तर मग ह्या चित्रात एकंदरीत भगवद्गीताचो सार असा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी अजूनपर्यंत राखून ठेवलेल्या असत. जसं बोललं तसं घट तर सगळीकडेच बसणार, पण मग घट बसण्याच्या काही पद्धती, काही रीती रिवाज वेगवेगळे असत. आपल्या प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी असं विशेष बघूक मिळतं. त्यातच आज ह्यो जो घट असा ना ह्याच्यावर बसलेलो, तर मग त्याच्यात घट बसल्यानंतर बाजूक ऊसाच्या पाच कांड्या म्हणजे ऊस पाच उभे करून ठेवलेले असत आणि त्याच्यातच माळे असत.
गोंधळ प्रथा आहे.
ही अशी गोष्ट म्हणजेच ह्या प्रकारची रीत, ही जी प्रथा असा ना, ही आपल्या गोंधळात बघूक मिळता. सोबतच बाजूक घट जे बसलेलो असा ना, त्या घटाच्या बाजूक एकवीस विडे आणि तीन नारळ असत. म्हणजेच ही एक प्रथा आपल्या हयसर वेगळी बघूक मिळाली असा.
विचारा चढू शकतो.
सोबतच मुख्य गाभारो असा. मुख्य गाभाऱ्यात देवी विराजमान असा, स्थापित केलेली असा आणि ही अतिप्राचीन असा. हे अतिप्राचीन मी बोलतोय ना, त्याच्यात काय तथ्य असा किंवा कसं काय गोष्ट नेमकी असा ना, ती तुमका मी सांगतले मग.
तर मित्रांनो, आपण आता गाभाऱ्यामध्ये आलो आणि सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघू शकता, जी गोंधळामध्ये प्रथा असते त्याप्रमाणे इथे मांड भरलेला आहे.
गाभाऱ्यात बाजूक सोबतच उभ्या असलेल्या ह्या निशाण्या आपल्याला बघूक मिळतील. खांब काठी जेका बोलला जातं आपण हयसर. देव जेव्हा अवसार येतात त्यावेळेस हे खांबकाठी घेऊन नाचले जातात. एक वेगळीच अनुभूती असतात, वेगळे चमत्कारिक असतात. या शक्ती या आपल्या त्याच वेळेस बघूक मिळतात. सोबतच आदिशक्ती आदिमाया ह्या दिवसात एवढी ऊर्जा देताना तर मग ही ऊर्जा आपल्या प्रत्येकाक अनुभवूक मिळता. हयसर आपल्या बाजू पालखी ठेवलेली दिसता. हीच पालखी घेऊन आपल्या नाचताना आपले भाविक दिसतील, आपले गावकरी दिसतील. मोठा उत्साह असता. सप्त्याच्या दिवशी जर तुम्ही येशाल तर मग सप्त्याच्या दिवशी तुमका ह्यो उत्साह अति अतिशय चांगल्या प्रकारे बघूक मिळेल. चला आपण पुढे जाऊया. आता आपल्या आजूबाजू हयसर भांडी दिसतात, मोठ्या चुली दिसतात. पण मग ह्या चुली यांच्या मागे खूप मोठी गोष्ट असा. त्यातच ह्या नवरात्रीच्या दिवसात हयसर प्रसाद असता. प्रसाद बोललो, महाप्रसाद असता. आणि ह्या महाप्रसादात एकच वेगळं म्हणजे वेगळेपण हेच आहे की तुपाचा भात केला जातो. तो महाप्रसाद म्हणून भक्तगण भाविक हैसरले खूप मोठ्या आनंदाने उत्साहाने तो ग्रहण करतात. जे मी तुमका बोललो होतं ना, जे शिल्प असत, ही शिल्प बघा हैसर दिसतात आपल्याक. आणि ही अतिप्राचीन असत. प्राचीन आणि त्याच्यानंतर मी अतिप्राचीन बोलतोय, त्याच्या मागे हीच गोष्ट असा. ही बऱ्याच ठिकाणी आपल्याक बघूक मिळतात. यांचं बो संबोधलं जातं की ही पांडवकालीन शिल्प असत. ह्या ज्या समाध्या असत ना, या अठराव्या शतकातल्या असत. याच्यावरूनच आपल्याक समजत अठराव्या शतकातून आपण एकविसाव्या शतकात असो की हे किती प्राचीन असा. तर मित्रांनो, आपण हैसरीला आपण देवीचं दर्शन घेतलं. तर मग आता आपण हैसरनं चाललो, हैसरनं चाललो म्हणजेच व्हिडिओ हैसर संपवतोय. म्हणून मग आपला रोजचा सांगणं, रोजचा मागणं आणि रोजचा घराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, मग जर इंस्टाग्राम I D follow करूच असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.